पैठण ते छत्रपती संभाजीनगर हा नव्याने केलेला चौपदरी रस्ता उंचीने जास्त झालाय. त्यातच दोनही बाजूने ड्रेनेज काढण्यात आले नसल्याने शनिवारी झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी रस्त्यालगत असलेल्या शेतकरी विष्णू बर्डे यांच्या मोसंबीच्या बागेत घुसल्याने प्रचंड नुकसान झाले आहे. ही संपूर्ण बाग कमरेपर्यंत पाण्यात बुडाली आहे. छत्रपती संभाजीनगर रस्त्यालगत कातपूर शिवारात शेतकरी विष्णू बोर्डे यांची तीन एकर शेती आहे. या शेतात मोसंबीची बाग असून सध्या मोसंबीला फळे लागली आहे. शनिवारी रात्री अचानक झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी शेतालगत असलेल्या उंच रस्ता आणि रस्त्याच्या बाजूला ड्रेनेज नसल्याने पावसाचे वाहणारे पाणी शेतकरी विष्णू बर्डे यांच्या मोसंबी बागेमध्ये शिरल्याने संपूर्ण बाग कमरे इतक्या पाण्यात बुडाल्याने बर्डे यांच्या बागेचे मोठे नुकसान झाले. जवळपास वीस ते पंचवीस लाखांचा आर्थिक फटका बसल्याने शेतकरी विष्णू बर्डे रडकुंडीला आले. या नुकसानीला छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्याचा आरोप शेतकरी विष्णू बर्डे यांनी केला असून या विभागाने मला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
Barde, राहणार कातपूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साहेब, या कालच्या मुसळधार पावसामुळं माझं अतोनात नुकसान झालं आहे. त्याच्यात हे रोड पैठण छत्रपती संभाजीनगर रोड झाल्यामुळे यांनी रोडवर भरती मोठ्या प्रमाणात उंच केल्यामुळं यांनी साईटला नाला नाही केला. त्याच्यात या आता या एवढं फळगळ झाली माझी, खूप नुकसान झालं साहेब. मला शासनाने नुकसान भरपाई म्हणून काही मदतीचा हातभार लावावा ही माझी शासनाला कळकळून विनंती. पैठण छत्रपती संभाजीनगर रोडमुळं यांनी साईटना ड्रेनेज काढायचा तर काढला नाही. आम्हाला आतापर्यंत आम्ही म्हणजे आता काढू काढू म्हणून हे यांनी काढलाच नाही आतापर्यंत. आजी साहेब, हे नुकसान पहा किती झालेलं आहे. हे सगळं फळगळ झाली. माझे झाडं पूर्ण तीन एकर पाण्यात आहे. तीन एकर क्षेत्र माझं पूर्ण <clears throat> झाडं कामातून जाते ना आतापर्यंत. आम्ही कोणाला नाही मागायचं आता. हे पहा साहेब, पूर्ण पाणीच पाणी झालं सगळं. हे बघा पाणी सगळं पूर्ण फळं खाली आलेलं आहे साहेब. हे इकडं बघा सगळं चौकट पाणीच पाणी झालं पूर्ण. हे झाड हे आठ आठ दिवस कधी पाणी राहिलं तर एक पण झाड रा- शिल्लक राहणार नाही माझं. मला आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही साहेब. याची शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. हे बघा सगळं पाणी झालं. हे इकडं पूर्ण पाणी, हे इकडं पैठण छत्रपती संभाजीनगर रोड आहे इकडं. हे बघा, हे इकडं